गणपती बाप्पांचा चंद्राशी संवाद. एका शांत, थंडगार आणि गडद रात्रीत डोंगराच्या टोकावरून दाट धुकं अलगद खाली उतरत होतं. आकाशात असंख्य तारे चमकत होते आणि नभाच्या मध्यभागी तेजस्वी पूर्णचंद्र उजळून निघाला होता. त्या दिव्य दृश्यात एका शिळेवर लहानसा गणपती बाप्पा बसलेला होता. अंगावर पांढरं वस्त्र, हातात माळ आणि चेहऱ्यावर निरागस गोडवा. त्यांच्या डोळ्यात एक कुतूहल होतं आणि हात गालाला टेकून ते शांतपणे चंद्राकडे पाहत होते. बाप्पा हळूच मनाशी म्हणाले, चंद्रा, तू इतका सुंदर कसा? तुझं सौंदर्य सगळ्यांना मोहून टाकतं. तू सगळ्यांना प्रकाश देतोस, पण स्वतःकडे एकही किरण ठेवत नाही. रात्र कितीही काळी असली तरी तू लोकांना आशेचा उजेड देतोस. पण मला सांग ना, तुला कधी एकटं वाटत नाही का? इतक्या उंच, इतक्या दूर आकाशात? क्षणभर शांतता पसरली. तेवढ्यात मंद वाऱ्याच्या झुळुकीसोबत चंद्राने आपला प्रकाश हलकेच पसरवला. तो जणू हसत होता आणि आपल्या किरणातून उत्तर देत होता. गणेशा, खरंच सांगायचं तर माझ्याकडे स्वतःचा प्रकाश नाही. मी सूर्याचे तेज उधार घेऊन जगाला उजळतो, पण हाच माझा आनंद आहे. कारण खरी खुशी स्वतःसाठी जगण्यात नसते, ती असते इतरांसाठी प्रकाश होण्यात. लोक रात्रंदिवस कितीही थकलेले असोत, दुःखात असोत, माझा प्रकाश त्यांना आशेचा किरण देतो. माझं कर्तव्य आहे अंधार पाडून लोकांना उजेड देणं. कोणी माझे सौंदर्य पाहिलं किंवा नाही, पूजा केली किंवा नाही, याचं काही महत्त्व नाही. महत्त्वाचं इतकंच, मी माझं कर्तव्य पार पाडतो.
चंद्राचं उत्तर ऐकून गणपती बाप्पा घरी वळले. त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू चमकले आणि हात जोडून ते मनात म्हणाले, हो चंद्रा, तू मला मोठा धडा दिलास. लोक माझी पूजा करतात, माझ्याकडून वर मागतात, पण खरं तर माझं कामही तुझ्यासारखंच आहे. स्वतःसाठी नाही, तर जगासाठी जगणं. ज्ञानाचा प्रकाश द्यायचा, अज्ञानाचा अंधार दूर करायचा आणि भक्तांच्या जीवनात आशेचा उजेड निर्माण करायचा. इतक्यात आकाशातले तारे आणखी तेजाने चमकू लागले. मंद वारा सुटला आणि संपूर्ण सृष्टी जणू बाप्पाच्या या संकल्पाला आशीर्वाद देत होती. गणपती बाप्पा त्या शिळेवरून उठले. त्यांच्या लहानशा पावलांनी जमिनीवर उमटलेला ठसा देखील तेजाने झळकू लागला. आणि त्या रात्रीनंतर गणपती बाप्पा नेहमीच भक्ताच्या आयुष्यात चंद्राच्या उजेडासारखा आशेचा किरण बनून राहिले.